गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा. इथे बसलेल्या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? अरे राजमाता जिजाऊ नसती तर राजे शिवबा घडले असते का? राजे शिवबा घडले असते का? पारतंत्र्याचा काळ होता. एका वेळी पाच पाच आसमानी सुलतानी सत्ता उरावर थैथैयाट करत होत्या. आया बहिणींची अब्रू वेशीला टांगली जात होती. शेतकऱ्यांना, कामकऱ्यांना, कष्टकऱ्यांना सरेआम गुलाम बनवलं जात होतं. अशा वेळी सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजे सिंदखेड वतनाचे 5000 मनसबदार लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. आपल्या कर्तृत्ववान पित्याच्या पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासूनच जिजाऊंच्या कानावर पडत होते. पण वयाबरोबरच पारतंत्र्याची जाणीवही वाढत गेली आणि लाचारी व खेतुरीच्या रोगाचा त्या मुळापासून तिरस्कार करू लागल्या. कारण ज्या वयात बावल्यांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात जिजाऊ मात्र तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखुजींकडे हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीराच्या कथा ऐकून स्फुरण चढत होतं. कारण त्यावेळची परिस्थिती मात्र प्रचंड वाईट होती. शत्रूचे सरदार आया बहिणींची अब्रू वेशीला टांगत होते. मुलींचा लिलाव होत होता. स्वातंत्र्य कशाला म्हणतात, स्वातंत्र्य कशाला म्हणतात हेच विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्यांची मात्र याहूनही दयनीय अवस्था होती. पिकवायचं आपण मात्र कणगी बादशहाची भरावी, घाम गाळायचा आपण मात्र पोट दुसऱ्याचं भरावं, अशी ही समाजाची दयनीय अवस्था जिजाऊंना पावत नव्हती. त्यांना या अन्यायी अत्याचाराविरुद्ध लढणारा एक वीर या मातीत पाहायचा होता. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसलेशी 1605 मध्ये संपन्न झाला. दोन तेजस्वी जीव एकत्र आले, पण तरीही जिजाऊंच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्याची पाठ मात्र अजून काही उगवलेली नव्हती. अखेर त्यांनी भवानी मातेला साकडं घातलं. तेजस्वी, पराक्रमी आणि स्वराज्य स्थापनेचं सामर्थ्य असणारा एक पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. कारण पराक्रमी शहाजीराजांची ओढाताण त्यांनी अगदी जवळून बघितली होती. त्यांचे आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहीमध्ये पराक्रम गाजवूनही असलेलं दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होतं. ती सत्ता असली तरी तेथे मान सन्मान नव्हता, स्थिरता नाही, रयतेचं कल्याण नाही याचे जिजाऊंना भान येत होते. मुलाच्या जन्मा अगोदरच त्याच्या जीवनाचं ध्येय ठरवणाऱ्या किती माता आज समाजात अस्तित्वात आहे. देव जाणे, पण एका मातेनं किमया करून दाखवली. आपल्या मुलाच्या जन्मा अगोदरच या मातेनं त्याच्या जीवनाचं ध्येय या मातेनं अगोदरच ठरवलेलं होतं. ते ध्येय होतं स्वराज्य. आणि ते स्वराज्याचं ध्येय ठरवल्यानंतरच शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्याला दैत्यांचा निपात होणार होता. अखेर 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवरायाच्या जन्मासोबतच हिंदवी स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना गोष्टी सांगितल्या, त्या पारतंत्र्यात सुरू होणाऱ्या आणि स्वातंत्र्यात येऊन संपणाऱ्या.
सीतेचं अपहरण करणाऱ्या दुष्ट रावणाचा वध करणारे प्रभू श्रीरामचंद्र किती पराक्रमी होते. बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा वीर किती पराक्रमी होता. अशा प्रत्येक गोष्टीत त्यांनी पराक्रमी पुरुषाला भगवंताचे स्थान दिले होते, तर स्वातंत्र्याला त्यांनी अंतिम ध्येयाचे स्थान दिले होते. शिवप्रभूंच्या मनात देखील स्वराज्य हे अंतिम ध्येय आहे आणि हे रुजवण्याचं काम अगदी लहानपणापासूनच राजमाता जिजाऊंनी केले होते. प्रत्येक पराक्रमी पुरुषाच्या जीवनाचे ध्येय असते ते म्हणजे पारतंत्र्याचे असतात. त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणं ही शिकवण राजमाता जिजाऊ यांनी दिली होती. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाऊंनी त्यांना राजनीती शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती, अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं धाडस दिलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर बारकाईनं लक्ष ठेवलं. शहाजीराजांची कैद, शहाजीराजांची सुटका, अफजल खानाचं संकट, आग्रा येथून सुटका अशा प्रत्येक प्रसंगात शिवरायांना जिजाऊंचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले होते. शिवराय मोठमोठ्या मोहिमेवर असताना जिजाऊ स्वराज्यावर बारकाईने लक्ष ठेवत होत्या. पण मुलं आईकडून सदाचाराचा आणि प्रेमाचा, तर वडिलांकडून ते पराक्रमाचा वारसा घेतात. पण जिजाऊ मात्र याला अपवाद होत्या. शहाजीराजांच्या गैरहजेरीत या दोन्ही भूमिका जिजाऊंनी शिवाजीराजांच्या आयुष्यात अगदी सक्षमपणे पार पाडल्या. अगदी सक्षमपणे पार पाडल्या. या संस्कारांच्या जोरावर हजारो वर्षाची गुलामगिरी शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी मोडून काढली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची, प्रोत्साहनाची आणि मार्गदर्शनाची
आता राजमाता जिजाऊ यांच्याविषयी छोटासा गीत सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जात. भाईचंद कोरमंगडात आहे जोर, भाईचंद कोरमंगडात आहे जोर, गनिमांशी लढूया मातीच्या कन्या, ए झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राजा शिवराय, बघतो ना काय चल गाडी न पा, अरे गाडी न पा, ए गाडी न पा, भिडणारा भिडणारा आम्ही मर्दानी राण्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज ए साता समुद्रा पार, आमुच्या नाव राजाच गाज. जय भवानी जय शिवराय, मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज ए साता समुद्रा पार, आमुच्या नाव राजाच गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाच ओटी. रणवाघिणी वाघिणी या मातीच्या कन्या, मर्द मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, ए रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करेल अन्याय कोण घेऊ दुर्गेचा अवतार, ए रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहून तेज होत आमचा शिवबा राज, श्वासा श्वासात आमच्या नसा नसाच राज. अन्यायाला भिडणार जिजाऊंच्या कन्या, आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, जिजाऊंच्या लेकी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या, सावित्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती, रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची चाड की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. मी स्वराज्य संकल्पक शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने बालशिवबांना वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने, शिवबांच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली, तरी या माझ्या शिवबावर आणि स्वराज्यावर संकटे किती आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एकूण एक संकटावर माझा मुलूक पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच सांगेल की आपणही आपल्या घरात, आपणही आपल्या मुलांना शिवबासारखे संस्कार द्या आणि घराघरात शिवाजी घडवा. अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजे. अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. जगदंब जगदंब.